नमस्कार, Jummy's Kitchen आज मी आपल्याला मावा तेल पोळी दाखवणार आहे. आता मावा तेल पोळीसाठी आपण जे मैदा घेतला आहे हा दीड कप मैदा आहे. याच्यात एक अर्धा चमचा मीठ घालून घेऊया. एक चमचा, एक ते दीड चमचा तेल घालून आधी थोडं घेऊया आणि मग थोडं थोडं पाणी घालून आपण हे मिक्स करूया आणि ह्याचं पीठ भिजवून घेऊया. आणि असा गोळा बनवून घेऊया. आता हा आपला मैदा चांगला मळून झालेला आहे. त्याच्यात आपण जरा तेल घालून घेऊया. थोडंसं तेल घातलंय आणि हा मैदा आपण अर्धा तास झाकून ठेवूया, म्हणजे पोळ्या चांगल्या खुसखुशीत होतात. हे आता आपलं मळून झालेलं आहे. असा हा मैद्याचा गोळा करूया आणि हा झाकण घालून अर्धा तास ठेवून देऊया. आता हा आपण पॅन घेतला आहे, तो गरम करायला ठेवला आहे. हा पाव किलो मावा आहे. हा मी ताजा मावा असल्यामुळे किसलेला नाहीये. तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर तो प्रथम किसणीवर किसून घ्यावा आणि बारीक करावा आणि मग असा गरम करायला ठेवावा. आता त्याच्यात थोडे एक अर्धा एक चमचा तूप टाकावं आणि हा भाजून घेऊया. थोडा रंग बदलेस तोपर्यंत भाजत राहावा. आता आपण हा मावा भाजत असतानाच ह्याच्यात साखर घालूया. साखर साधारण सहा चमचे मी घालून घेत आहे. ही मी दळून घेतलेली साखर आहे. साखर आपण आवडीप्रमाणे घाला.
कोणाला गोड आवडत असेल तर त्यांनी जास्त घाला आणि कमी गोड हवे असेल तर कमी घाला. आणि हे आपण असं ढवळून घेऊया. ह्याच्यात मी वेलची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. आणि आता जरा रंग बदलेस तोपर्यंत आपण मावा ढवळत राहूया. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे असं वाटतं, तर ते आपण जरा थोडं वाटीत घेऊन त्याची गोल गोळी होते की नाही बघूया. बघा, गोल गोळी होते म्हणजे हे तयार आहे. आता आपण हे बंद करून घेऊया आणि थंड मिश्रण थंड करायला ठेवूया. आता आपलं हे मिश्रण आपण वाडग्यात काढून ठेवूया आणि थंड झाल्यावर त्याच्या पोळ्या करूया. हा एक मैद्याचा गोळा घेतलेला आहे आपण, चांगला असा घ्यावा. नंतर आपण मोदकाचं कसं सारण भरायला करतो तसं जरा करूया. आता हा जो मावा आहे तो आपण यामध्ये चांगला घालून घेऊया, भरून घेऊया. आता हे सारण असं बंद करून घेऊया. ताटलीत तेल घ्यायचं, हे तेल आहे त्याच्यात ही बुडवायची आणि ही अशी ठेवून आपण लाटून घ्यायची. कागदाला पण आधी थोडं तेल लावावं. ही अशी थोडी अशी हाताने दाबून म्हणजे सारण सगळीकडे लागलं जातं. आणि आपण ही तेल पोळी वळतो आहोत.
ह्या चांगल्या एकदम खुसखुशीत लागतात, चवीला सुद्धा छान असतात. आता या हळूहळू लाटून घ्यायच्या. तर जरा कागद फिरवून घ्यायचा. हा मी बटर पेपर घेतलेला आहे, त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आपल्याला पाहिजे तेवढी मोठी करून घ्यायची. जरा ही अलगद लाटावी आणि पाव किलोमध्ये साधारण सहा पोळ्या होतात, सहा ते सात. असा कागद फिरवायचा, कागद असा फिरवून घ्यायचा, म्हणजे आपल्याला पाहिजे तेवढी मोठी लाटता येते. पूर्वी असा पत्रा मिळायचा, त्याच्यावर अशी ला तेलाची पोळी पोळी करायची. आता तो पत्रा नसल्यामुळे मी बटर पेपरवर करून घेते. ही बघा, आपल्याला पाहिजे तेवढी मोठी करता येते, पाहिजे तेवढी मोठी, लहान, जसं तुम्हाला आवडतील त्याप्रमाणे तुम्ही करा. आणि एकदा तवा चांगला तापला की पटापट पोळ्या होतात. आता ही पोळी आपण अशी तव्यावर घालायची आणि ही अलगद अशी सोडून घ्यायची. आता मंद गॅसवर जरा भाजून घ्यायची. त्याला थोडं तेल लावलं तरी चालेल. आता ही मंद गॅसवर आपली भाजली जाते.
आता आपण ही एका साईडून झालेली आहे, आपण ही परतून घेऊया. आणि थोडंसं तेल त्याच्यावरनं पसरवून घेऊ, कारण तेल सगळं कागदाला लागतं. आणि कागदाला एकदाच तेल लावून घ्यायचं, म्हणजे परत परत लावावं लागत नाही. आता ही चांगली खमंग आपण भाजून घेऊया. ही बघा किती सुंदर झाली आहे. आता ही आपण परतून घेऊया. हे बघा, ही अशी आपण परतून घेऊया. आता ही काढून घेऊया. आता दुसरी पोळी करून घेऊया. आता ही बघा, आपल्याला पाहिजे तेवढी मोठी करून घ्यावी. या पोळ्या एकदम खुसखुशीत होतात. आता हा कागद घ्यायचा आणि ह्याच्यावर आता त्याच्यावर थोडं तेल घालून घ्यायचं, कारण सगळं तेल असतं ते कागदाला लागतं. आणि ही तेल पोळी आहे, ही पीठ पोळी नाहीये. आता ही आपण पोळी परतून घेऊया. हे बघा, याला पण असं वरून तेल लावून घेऊया, कारण या पोळीला जे आपण तेल लावतो ना ते सगळं कागदाला लागलं जातं, त्यामुळे तेल लावून घ्यावं लागतं.
ही अशी सर्व बाजूनी थोडी दाबून घ्यायची, म्हणजे चांगली शेकली जाते. आता ही आपली पोळी झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन क्लिक करा, म्हणजे माझे पुढील व्हिडिओ आपल्याला बघता येतील. आता आपण ही झालेली आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊ. या आपल्या माव्याच्या तेलपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या आपल्या माव्याच्या तेलपोळ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.